लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आज इंदिरा गांधी भवन येथे एक घेतलेल्या पत्रकार परिषदेत देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. ते म्हणाले की ज्ञानेश कुमार हे मतचोरांना पाठीशी घालत आहेत आणि भारतीय लोकशाही नष्ट करणाऱ्यांचा किंवा त्यांना संरक्षण देत आहेत. राहुल गांधी यांनी दावा केलाय की काँग्रेस ज्या मतदारसंघात मजबूत स्थितीत आहे तेथे मतदारांची नावे यादीतून काढली जात आहेत, तर विरोधक मजबूत असलेल्या ठिकाणी नावं ही त्या नोंदीत केली जात आहे किंवा जोडली जात आहेत. हे सर्व एका केंद्रीकृत यंत्रणेद्वारे होत असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप गांधी यांनी केला आहे. राहुल गांधी यांनी कर्नाटकातील अलंद विधानसभा मतदारसंघाचा दाखला देत सांगितले की दोन हजार तेवीसच्या आणि निवडणुकीपूर्वी सहा हजार अठरा मतदार ही एवढी नावं यासाठी काढण्यासाठी अर्ज दाखल झाले होते आणि त्यानंतर त्यापैकी फक्त चोवीस अर्जच वैध होते, बाकीचे बनावट होते. हे अर्ज कर्नाटक बाहेरील मोबाईल नंबर्सवरून म्हणजेच झारखंड, चेन्नई, महाराष्ट्र येथून ते दाखल झालेले होते. ते म्हणाले की मतदार नोंदणीवेळी चुकीचे फोन नंबर दिले गेले आणि ओ टी पी दुसऱ्या नंबर्सवरतीही पाठवले गेले. सॉफ्टवेअरच्या मदतीनं बूथ मतदार यादीतील पहिल्या मतदारांच्या नावाने अर्ज करून इतर मतदारांची नावे ही डिलीट केली जात आहेत. हे कार्यकर्त्यांच्या स्तरावरती नव्हे तर कॉल सेंटर स्तरावरती होत असल्याचं त्यांनी सांगितले. विशेष म्हणजे डिलीट होणारी नावं मुख्यतः ही दलित, obc, आदिवासी आणि अल्पसंख्याक समुदायातील किंवा समाजातील काँग्रेस समर्थकांची आहेत असं गांधी यांनी सांगितलंय. राहुल गांधी यांनी असाही त्यापुढे दावा केलाय, हे फक्त कर्नाटकापुरतंच मर्यादित नाही तर महाराष्ट्रातील राजुरा या विधानसभा मतदारसंघात सहा हजार आठशे पंधरा एवढे मतदार नावं ही लक्षितपणे जोडली गेली आहेत, म्हणजे नावं समाविष्ट केली गेली आहेत. उत्तर प्रदेश, हरियाणा यांसारख्या राज्यांतही असेच पुरावे आहेत. ते म्हणाले की आमच्याकडे शंभर टक्के बुलेट प्रूफ पुरावा आहे. मी अजून हायड्रोजन बॉम्ब स्फोट घडवलेला नाही, ते लवकरच येईल किंवा होईल. निवडणूक आयोगानं कर्नाटकातील सी I डीला अठरा पत्रे पाठवून माहिती मागितली असूनही ती दिली नाही असा आरोपही त्यांनी यावेळी निवडणूक आयोगावरती केला आहे. त्याचबरोबर आयोगानंही एका आठवड्यात ओ टी पी, फोन आणि डिव्हाइस डेटा हा जाहीर करावा, अन्यथा ते मतचोरीत सामील असल्याचं देखील समजू असंही ते म्हणाले. निवडणूक आयोगानं राहुल गांधींचे जे आरोप आहेत ते निराधार आणि चुकीचे, खोटे असून ते फेटाळून लावलेले आहेत. आयोगानं म्हटलं आहे की मतदार नावं ही डिलीट करण्यासाठी ऑनलाईन ही प्रक्रिया नाही आहे, त्यासाठी योग्य प्रक्रिया आणि सुनावणी ही आवश्यकच आहे.
कर्नाटकातील अलंद प्रकरणी दोन हजार तेवीसमध्येच एफ आय आर हा दाखल केलेली होती आणि त्याचा तपास देखील सुरू आहे. आयोगानं असं स्पष्ट केलं की कोणताही मतदार नाव ऑनलाईन हा डिलीट होऊ शकत नाही आणि हे आरोप लोकांना दिशाभूल करणारे असेच निवडणूक आयोगानं ठरवलेले आहेत आणि हे आरोप त्यांनी फेटाळलेले आहेत. भाजपनं राहुल गांधींच्या आरोपांना हताश म्हणजेच निराश आणि निराशेच्या या सगळ्या गोष्टींचं एक फलित आहे असंच त्यांनी उपरोधिक टीका केली आहे गांधींवरती. हरियाणाचे मंत्री अनिल विज यांनी व्यंगात असं म्हटलंय की rahul gandhi स्वतःच्या देशावरती अणुबॉम्ब आणि हायड्रोजन बॉम्ब टाकत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय आणि म्हटलंय की काँग्रेस बांगलादेशी घुसखोरांना संरक्षण देत आहे, पण आम्ही हे आरोप नाकारतो आहोत. भाजप नेते अनुराग ठाकूर यांनीही आयोगाच्या बचावात उडी घेतली आणि राहुल गांधी यांना पुरावे देण्यास सांगितलेलं आहे. यापूर्वीही राहुल गांधींनी मतचोरीचे आरोप हे केलेले होते. कर्नाटकातील एका प्रकरणात त्यांनी मत जोडण्याचा म्हणजेच नवीन मतदार हे त्यामध्ये समाविष्ट करण्याचा एक दावा देखील केलेला होता, ज्यावर आयोगानं फॅक्ट चेक करून निराधार असल्याचं देखील म्हटलं होतं. ते म्हणाले होते की निवडणूक आयोग आणि भाजप मिळून मतदार यादीत हे फेरफार करत आहेत. आयोगाने प्रत्युत्तर देत म्हटले आहे की आरोप लिहून द्या, आम्ही उत्तर देऊ, पण राहुल यांनी ते केलेले नाही. राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेने राजकीय वातावरण तापलेलं आहे. ते म्हणाले की आयोगातीलच काही लोक आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची माहिती देत आहेत आणि हे आरोप हरियाणा आणि महाराष्ट्र निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हे समोर आलेले आहेत. भाजपने असंही म्हटलंय की निवडणुका हरल्यामुळे काँग्रेस असे आरोप, बिनबुडाचे आरोप हे नेहमीच भाजप आणि निवडणूक आयोगावरती करत असतं. काँग्रेस नेते पवन खेरा यांनी असे म्हटलंय की आयोगाने उत्तर दिलेलं नाही, फक्त आरोप हे फेटाळलेत. हे प्रकरण आता न्यायालयात जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. राहुल गांधींनी देखील तरुणांना संविधान आणि लोकशाही वाचवण्याचं एक प्रकारे आव्हान केलेलं आहे. त्याचबरोबर मतदान जागृती किंवा मतदार जागृती ही त्यांच्यामार्फत केली जात आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगानं पारदर्शकता दाखवून विश्वास पुन्हा प्रस्थापित करणं हे गरजेचं आहे. विरोधकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं गरजेचं आहे, त्यांच्या शंका सोडवणं गरजेचं आहे, अन्यथा लोकशाहीवरती प्रश्नचिन्ह हे उभे राहतील आणि आपल्या ज्या स्वतंत्र संस्था आहेत म्हणजेच निवडणूक आयोगासारख्या स्वतंत्र संस्था आहेत त्यावरती कुठेतरी सत्ताधाऱ्यांचं वर्चस्व आहे आणि ते त्या पद्धतीने काम करतात, वर्क करतात असाच विरोधकांच्या मार्फत मेसेज जाईल आणि हा कुठेतरी संभ्रम देशात तयार होईल. त्यामुळे निवडणूक आयोगानं पुराव्यासहित राहुल गांधी असतील किंवा इतर जे कोणी आरोप करणारे असतील त्यांना ते पुराव्यासहित उत्तर देणं तेवढंच क्रमप्राप्त आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल, निवडणूक आयोगाच्या या सगळ्या गोष्टींबद्दल, प्रकरणाबद्दल, राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांबद्दल आणि भाजपने घेतलेल्या भूमिकेबद्दल आणि काँग्रेसवर केलेल्या टीकेबद्दल आपल्या सगळ्यांना काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.